बसले बाहेर जरा आज घडीभर. तसं तर काय आमच्याकडं बाहेर बसायला जागा नाही बरं का भाऊ बहिणींना. लय बारका वाटाय हा का, दिसला का? लय म्हणजे लय. इकडं कसं आहे माहिती आहे का, आमच्याकडं जागा नाही जास्त पुरेपूर, म्हणजे पुरती जागा नाही. आणि आमचं घर म्हणजे एकदम असं आडमार्गी. ऊस कोणी इतक्या जवळ बघितलंय का कधी? नसलं बघितलं तर का मी व्हिडिओमध्ये दाखवते. दिसला इथं मी दिसलं का? इथं वाटा आहे आणि तो का ते ऊस बघितला, किती मोठा ऊस आला, लय मोठा ऊस. इथं मी कपडे भांडे हे करते बरं का. बऱ्याच भावा बहिणींच्या मला हे असतात, कमेंट असतात की योगिता जरा घराच्या बाहेरचं पण वातावरण दाखव, बाहेर कुठे फिरायला गेलेले वातावरण दाखव, एका जागेवर बसून तुझं घरातच व्हिडिओ असते. तर कारण की मला घरातच योग्य वाटतं ना व्हिडिओ काढायला, कारण की मला माहिती आहे तर बाहेर कुठंच असं लोकेशन नाही की ते तुम्हाला तिथं दाखवून मी व्हिडिओ बनवू शकते. इथं आपलं बाहेर मग तुम्हाला सांगते बसले आपल्या वाटावर एकटीच, नवरा गेला कामाला, आज शुक्रवार दिवस बाजारचा. जेवण नाही झालं माझं अजून, तुमचं झालं का जेवण? जेवण करायचं आहे मला. तुमचं दाजी जेवण करून डबा भरून हे घेऊन गेलं. तर आज डब्याला केली होती मी दोडक्याची भाजी, म्हणजे दोडक्याचं कालवण केलं होतं आणि चपाती. रात्रीचं वरण भात शिल्लक होतं, म्हणजे रात्री मी काय केलं तर वरण भातच केलं. तर त्यात मला बऱ्याच बहिणींच्या कमेंट आल्यात की योगिता थायरॉइडमुळं तुला तर थायरॉइड आहे तर थायरॉइडमुळं तू भात काय खाऊ नकोच, भात खाल्ल्यानं थायरॉइड जास्त प्रमाणामध्ये वाढला जातो, कमी काय होत नाही, असं माझ्या बहिणींचं म्हणणं आहे. तर हो मी भात बनवते, पण कसं आहे माहिती आहे का, मीच भात खाते असं काय नाही, तुमच्या दाजीला पण भात लागतो, ती पण खात्यात, मग ती तर असं आवडीनं भात खात्यात, असं नाही की ते खात नाही, तर त्यांना पण भात लागतो. आणि मसाले जर भात असेल ना तर ते असं चपाती भाकरी जरी असलं तरी पण ते खात नाहीत. मी भात जास्त प्रमाणामध्ये खातच नाही, कमीच केला. तर रात्री तुम्हाला सांगते वरण भात मी केलं आणि चपाती होत्या 2-3, तर त्यातली मग अर्धी चपाती आणि थोडंसं वरण आणि भात मी खाल्ला होता, असं केलं होतं. आणि बाकीचं मग तुमच्या दाजीनं खाल्लं, मग जास्त प्रमाणामध्ये नाही खात. पण आता आपण भात खात नाही म्हणून काय भात बनवायचंच नाही असं नाही, तरी पण मी लय कमी प्रमाणात भात केलेला आहे, म्हणजे घरात बनवायला पण सगळ्याच गोष्टी. तर बसली भावा बहिणीने टेन्शन आल्यासारखं झालंय, काय सांगायचं तुम्हाला. आता गेल्याच्या गेल्या 28 तारखेला तुम्हाला सांगते शिवण्याचा बड्डे झाला.
शिवणीचा बड्डे झाला ना, शिवण्याचा बड्डे होता. दोघीचं तुम्हाला सांगते, त्या मायरूचा आणि शिवण्याचा पावसाळ्यातच बड्डे येतो. ह्याचा शिवण्याच्या तरी बड्डेला तुम्हाला सांगते जरा कमी तरताने पाऊस असतो, पण मायरीच्या टायमाला आहे का नाही बेमाप, त्याचा काही लिमिटच नसतं पावसाला. तर आता तिने म्हणजे तुम्हाला सांगते 28 तारखेला झालता कोणाचा, शिवण्याचा बड्डे झालता. तर आता कसं लेकरांचा हट्ट असतो, गेली पण होते मी बड्डेला. तर शिवण्याचा बड्डे झाल्यानंतर ना लगेच तुम्हाला सांगते पियाचा बड्डे झाला होता. पियाच्या पण बड्डेला नाही नाही पियाच्या बड्डे म्हणजे हे शिवण्याचा बड्डे केला. शिवण्याचा बड्डे करून मी घरी आली. घरी आल्यानंतर ना तुम्हाला सांगते त्यात काय झाला विषय, दाजींचा ॲक्सिडेंट झाल्यामुळं परत आपल्याला जावं लागलं होतं घरी माघारी. आणि मग परत तिथं हिचा बड्डे होता कोणाचा, पियाचा. पण पियाचा बड्डे काय साजरा केला नव्हता. आता पिया काय मोठी आहे, पिया एवढं तेवढं समजून घेऊ शकते, पण ही बारकी जे लेकर आहे तुम्हाला सांगते, शिवण्या झालं, मायरा झालं, त्यांना लय म्हणजे अशी आवड आहे. तर आता मायरीचा बड्डे आहे 29 तारखेला, म्हणजे येणाऱ्या रविवारी. तर आता रविवारी तुम्हाला सांगते काय करावं काय नाही. आधीच तर गेल्या महिन्यात तुम्हाला सांगते दुखण्यातून उठलेले आहे, तुम्हाला आता चांगलंच माहिती आहे, कारण की दुखणं जे असं जे आलं होतं, कोळी चढतोय अंगावरती. ही कोळी चढ, आम्ही पहिलं काय म्हणायचं माहिती आहे का, ही कोळी जर चढला ना तर अंगावरती काही नवीन कपडे भेटतात. आता कोण नवीन कपडे घ्यायचं बाई आता दिवाळीला, दिवाळीला सुद्धा कपडा भेटतोय का नाही काय माहिती. मग त्यात गेला महिना, आता हा जे महिना आहे ना ह्या महिन्याचा तुम्हाला सांगते माझं गेलं दुखण्यातच पूर्ण दिवस गेलं. गुचिड ताप झालता, पांढरी पेशी वाढली होती, परत तुम्हाला सांगते चिकन गुन्ह्याचा काहीतरी प्रकार झाला होता, नुसता हातपायचा वाकडा. आणि अजून पण माझ्या हातामध्ये इन्फेक्शन होतं, असं हातामध्ये इन्फेक्शन होत नाही असं नाही. हे दिसलं का तुम्हाला असं काळे काळे डाग पडलेलं दिसत ना माझ्या ही शरीरावरती, असं काळा डाग पडले ते, परत असं बारक्या बारक्या हे येतात फुटकुळ्या, हो का दिसत असेल तुम्हाला, दिसतंय का हातात माझ्या दिसतंय अजून पण, एवढं कॅमेरा समोर दिसत नाही बरं का, पण बघू शकता तरी पण तुम्ही. जे मग शरीरावरती जे इन्फेक्शन जे व्हायचं आहे ना ते इन्फेक्शन मला होतंय अजून पण, जरा त्या तिथे जरा तब्येत माझी आहे व्यवस्थित. असं नाही की मी पूर्णपणे आजार आहे किंवा मला सर्दी खोकला झाला आहे, मला ताप आहे, मी झोपूनच आहे, माझा हातपाय पहिल्यासारखं असं वाकडं तिकडं होत्यात, असं काहीच प्रकार नाही ह्याचा. व्यवस्थित आहे आता. फक्त एवढंच की जे पूर्ण शरीरामध्ये जे असं इन्फेक्शन जे पसरलं होतं, इन्फेक्शन जे होतं ना ते होतं आहे त्यातले त्यात असं हात हात लाल होत्यात. आणि असं कधी कधी सकाळ ज्यावेळेस मी सकाळचं उठते ना त्या टायमात तुम्हाला सांगते असं माझा लवकर हातपाय वळत नाही. तर हातपाय लवकर वळत नाही तर. तर आता 29 तारखेला तुम्हाला सांगते मायरूचा बड्डे आहे. मायरूच्या बड्डेला तर आपल्याला बोलावणं आलेलं आहे. म्हणजे राजूनं सांगितलेलं आहे, तसं आमच्या दोघी बहिणीला सांगितलेलं आहे. पूनम ताईला अजून त्यानं फोन केला का नाही केला ही नाही बरं का मला सांगता यायचं, पण त्यानं मला फोन केलेला होता रात्री. राजूनं मला रात्री फोन केलेला होता, म्हणला की मायरूचा बड्डे आहे या म्हणलं. तर अरे म्हणलं की यायला म्हणलं की आता काय आपली कारणं तर त्याला सांगू शकत नाही. परत ती उद्या म्हणजे त्याच्या बी मनाला कसं वाटेल की बाबा बहिणीच्या पुरींचं बड्डे होतं म्हणल्यानंतर ना लगेच गेली आणि आता माझ्या पुरीचा बड्डे आहे तर कानकोण करते, असं त्याला काही गोष्टी वाटलं. त्यामुळं मी म्हणलं की बरं बघू चालतंय म्हणलं, बघीन म्हणलं मी काय करायचं ते, असं त्याला म्हणली. पण आता मायरूचा हट्ट काय आहे तुम्हाला सांगते, तिला घ्यायचं तसलं मोठं टेडी, मोठं ती टेडी असतं का नाही मोठी बाहुली तसली. आता ती कितीला कितीला भेटते आणि कितीला नाही भेटत मला काय माहित नाही बरं. आता मस्त पैशाचं मोल नाही लावावं, लेकराला दिलेल्या वस्तूचा पैशाला मोल नाही लावावं. पण तुम्हाला सांगते मायरूचं जेवढं असं 2-4 म्हणजे आता तिचा किती 5वा का 6वा बड्डे आहे मायरीचा. तिच्या प्रत्येक बड्डेला, पहिला बड्डे तर तुम्हाला सांगते मी आनंदाने केलेला होता, सहखुशीनं मी तिचा पहिला बड्डे, कारण की घरात आपलं लेकरू तर होतीच, म्हणजे शिवन्या, पिओताय, अपूर्वा ही बारक्या बारक्याच पुरी होत्या, पण त्यापेक्षा बी बारक्या तुम्हाला सांगते ही मायरी. आणि मग मी त्यावेळेस मी इथं म्हणजे तुमचं दाजी आणि मी गेलो, मी कामाला जात होती, तुमचं दाजी बी कामाला जायचं, पण मी गेलतो म्हणजे असं खत ही टाकायला घेतलेलं होतं आम्ही. पैसे आले की मी सहकुशीनं बारकी लय म्हणजे लय गोड होती ती, लय भारी दिसायची बायडे. तिचा सहकुशीनं मी पहिला बड्डे केला होता. दुसऱ्या बड्डेला पण राजून आणि मी मिळून तिचा बड्डे केलेला होता. तिसऱ्या बड्डेला पण आम्ही दोघांनीच केक बिक आणला होता. चौथा बड्डे पण तसं त्याचा तिचा बापान मी पण, म्हणजे असं प्रत्येक बड्डेला काही ना काहीतरी असतं माझं तिचं. आता ह्या बड्डेला तुम्हाला सांगते तिनं केलेला आहे हट्ट मला बाहुली, बाहुली पाहिजे. आणि बाहुली पण तू म्हणती मला म्हणती की आको मला चांगला ड्रेस पण म्हणजे तसला काय बाय त्या ड्रेसचं नाव घेतलं काय माहिती, काय त्या ड्रेसचं नावच ये नाही मला, काय तर त्या ड्रेसचं नाव घेतलं. तर आता पूनम ताईला आणि मला पण मोठ्या भावाचं बोलावणं आलेलं आहे बड्डेला, म्हणजे माझ्यापाशी तर आलेलं आहे बरं का दोघे बहीण, म्हणजे पूनम ताईचं पण ते म्हणला की दोघी पण या म्हणला, पण आता पर्सनली तिला फोन केलाय का नाही केला हे काय मला नाही सांगता यायचं, कारण की त्याने रात्री फोन केलेला होता मला. आणि आता सकाळचं तर ती रोज सकाळचं कामाला जातो का, कानातलं बी काढलं काय होतं असं कानाची ह्याची खजव होती, नुसतं असं खजवू वाटतंय, काय झालंय काय कळा नाहीच बाबा, खरा खरा खजवू वाटतंय नुसतं नुसतं खजवाय जर लागले ना असं वाटतं टोकच काढावं होतं सगळ्या अंगाचं, इतकं बेकार होतंय. तर काय आता डोक्याला टेन्शन आल्यावानी झालंय भावा बहिणी. त्यात काय 2 महिने तर झालं मी कामावर नाही, कामावरनं घरीच आहे. त्यात आला सणसूद, 11व्या महिन्यात तर पहिल्याच तारखेला दिवाळी आहे.
दिवाळी सण म्हणजे मोठा मोठा सण असतो वर्षातला. आणि ती लय नाही पण फुल नाही फुलाचे पाकळी लय नाही पण थोडंसं का होईना आपलं नट लागायचं. आणि कसं आपल्या देव आहे घरात म्हणल्यानंतर प्रसाद हे तर लागतच असतो. तर बघू मी यंदा दिवाळीचं काय एवढं हे नाही बरं का, पुढचं पुढं बघू दिवाळीचं नियोजन काय आहे. तर पण पण हे आताचं जे नियोजन आहे ना हे जरा डोक्याला टेन्शन आल्यासारखं झालंय माझ्या, काय करावं काय नाही काय समजणातच. तर भावा बहिणीनं तरी पण खास माझ्या बहिणींनी मला सांगावं कमेंटमध्ये की मायरूला असं काय मी गिफ्ट द्यावं की ती माझ्या म्हणजे माझ्या बजेटमध्ये पण असेल आणि तिचं मन पण खुश होईल आणि तिला पण आनंद होईल, असं काय मी गिफ्ट द्यावं. मला तर काय सुचना झालंय, मला तर काय समजनाच मी काय करावं काय नाही ती, म्हणजे काय द्यावं हे मला काहीच कळना झालं. तिचं तर हट्ट आहे भाऊजी घेऊन द्यावं म्हणून, पण जर मापात भेटले तर नक्कीच आपण त्या गोष्टी करणार म्हणजे घेणार, पण जर माझ्या मापामध्ये नाही भेटलं तर मी नाही करू शकत. तर तुम्ही तुमच्या म्हणजे आयडिया जर डोक्यामध्ये जर काय असेल तर नक्कीच मला सांगा बरं का. खास आमच्या बहिणींना मी विचारते आणि भावांना बी जर काय आयडिया असेल तर नक्कीच तुम्ही पण सांगा मला. बघू आता मायरेचा बर्थडे आहे तुम्हाला सांगते रविवारी, त्यात गटाचं आता धुणं धाणं हे करावं काढावं लागेल, पण पावसामुळं तर अजून काय काढलेलंच नाही आपण, कारण की पाऊस आहे भरपूर कंटिन्यू पाऊस चालू आहे. आज ऊन पडलंय नाही असं नाही, पण माझ्या माझ्या घरामध्ये कसं असं चिंध्या ही जे चिंध्या चुंद्या जे असतात ना जास्त प्रकार तो काय नाही, कारण की मी जी काय माझी असेल ना ही सगळ्या नवीन नवीन साड्या आहेत त्या आणि ही माझी जी रोजची वापरायचे कपडे हे रेग्युलर तर धुत असते, तरी पण आपण ती धुवू त्याचा काही विषय नाही. पण ही अंगावरची जी गोदड्या गादड्या घेतलेल्या आहेत ना ही धुवून तो लय मोठा राडा असतो, तर तो राडा काढावाच लागणार आहे. पण आता कधी काढायचा, पाऊस ऊन पडले आज. कडीपत्त्याचं झाड कसं काय आलंय, कडीपत्त्याचं झाड एकदम भारी आलंय का नाही हो का. कडीपत्त्याचं झाड लावलं ती पूनम ताईच्या हे कोंड आहे ना तसले ती लाल गुलाबाचे म्हणजे फुलासारखी चिगळाचे झाड असतात ना तशा प्रकारचं एक झाड होतं फुलांचं, ती मी आणलं होतं डिकीमध्ये टाकलं होतं, पण काय तुमच्या दाजीनं आणलेलंच नाही ते डिकीतून. पण आज गाडी घेऊन गेला असेल, कारण की आज बाजार दिवशी ना तुमचं दाजी गाडी घेऊन जाते, तर उशीर होतो ना त्यांना संध्याकाळचा कामावर नाही यायला, त्यामुळं. तर पपयाची पण झाड आलेले आहेत. आता ही झाडं अशी साईड पट्टीने लावा. ऊस बघा किती जवळ आहे, दिसला का तुम्हाला ऊस? त्यामुळे मी अशी बाहेर आहे ना असं चूल ही काही ठेवू शकत नाही, कारण की एखादी वारं भरपूर कंटिन्युअली चालू असतं ऊसामुळं, वारं सारखं चालू असतं. एखादी ठिणगी उडली कुठं काय झालं, हे ऊस पेटला भेटला तर माझ्याकडे एवढी अवपत पण नाही बाबा भरून द्यायला, माझी अख्खी जिंदगी जाईल. तर अशी साईड पट्टीला अशी थोडीफार अशी झाडं बिडं जर काय लावलं तर काय होतं, हे ऊसावरती जर ऊस एकदम जवळ आहे बघा हो का, विषयच नाही. तरी ते आमच्या खिडकीच्या झाडातनं खिडकीतनं असं बाहेर ऊस येतो.
गुलाबाचं झाड लय मी कसली भिली, म्हणलं कोण आलंय. मी अचानक तुमच्या बांगड्या वाजल्या ना, मग मला भीती वाटली. आमच्या शेजारच्या ताई आल्या होत्या एक. तर इथं पपाईची झाडं हो का, हे पपाईची झाडं इथं आले ते आता पावसाने उगून आले ती, तर बघू. आणि गुलाबाचं झाड एकदम भारी असं आलं होतं, तुम्हाला सांगते, त्याला कळे आले होते, पण काय झालं, गुलाबाचं झाड सगळं आवळी झालं, जळून गेलं. त्यामध्ये तुळस लावलेली आहे. गुलाबाचं झाड आहे, सगळं जळून गेलं होतं. कांडी कांडी दिसतीय. कार्यक्रम झाला त्याचा. चला आलत्या जरा बाहेर, म्हणलं म्हणलं व्हिडिओ काढावा एखादा मस्त असं. लोकेशन बघायचं असतं आमच्या इकडचं, माझ्याकडलं लोकेशन आहे ना ते माझ्या बहिणींना बघायचं असतं. काय लोकेशन बघता, काय इथं लोकेशन दाखवायला? ऊस ऊसच आहे इकडून तिकडून ऊस आणि इकडं घर, कशाचं लोकेशन? आणि तुम्हाला सांगते एकदम अशी एकदम खणपडे तुमची योग्यता आहे तो का तिथं योग्यता आहे तुमची राहते एकदम ह्याच्यात खणपडात. असू दे चला, पण काही नाही, मला सवय लागून गेलेली होतं एवढं तेवढं कधीतरी. जास्त जर मन असं जड जड झालं किंवा नाही करा तर मी डायरेक्टली पूनमताईकडे जाते किंवा माझ्या माहेरला जात असते, राहते 2-4 दिवस जाऊन, मन भारी वाटतं. इथे परत माघारी काय करायचं, पर्याय नाही आपल्याला. तर हे आहे आमच्याकडलं असं लोकेशन. ऊस कुणाला आवडत असेल तर सांगा मला कमेंटमध्ये, कमेंटमधनं तुम्हाला ऊस पाठवून देते रिप्लायमधून. ऊसाचं लय प्रकार असतात बरं का, कसल्या 72, 76, 74, 75 असं काहीतरी माप असतात बरं का ऊसामध्ये. काहीतरी प्रकारचं ऊस म्हणजे कुस कुस लय असते ऊसाला अशी. हो का, ही जी आहे ना, ही जी पान असतात ना ही ऊसाची, ह्याला ना अशी कुस असते कुस, मग त्याची अशी आग लय होती ऊसाची. ऊसाची म्हणजे प्रत्येक मॉडेलचं तसं ब्यानं ब्यानं का काहीतरी म्हणतात, ब्यानं बी जे काय असेल ते ब्यानं, ऊसाचं ब्यानं काय असतं ना, तरी लय असा ऊस पडलाय ना, पाऊसही झाला ना भरपूर असा, कसं सगळं खाली लोळलाय असा ऊस. मी इथं बसून कपडे भांडे करत असते. किती अंतर आहे ऊसाचं आणि माझं, फक्त एका हाताचं, जास्त नाही. तर चला मग असू दे भाऊ बहिणींनो, नक्कीच मला मायरोला काय गिफ्ट न्यावं हे मला नक्कीच सांगा. Bye bye.